मुंबई A P M C मसाला मार्केटमध्ये मंगळवारी रात्री दीडच्या सुमारास कचरा कुंडीत मोठी आग लागली. या आगीमुळे कामगारांसाठी बांधण्यात आलेले पत्र्याचे घर संपूर्ण जळून खाक झाले. सुरक्षा कर्मचाऱ्यांनी त्वरित अग्निशमन विभागाला कळवल्याने अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचले आणि आगीवर नियंत्रण मिळवले. अन्यथा शेतमालाचे येणारे ट्रक व इतर वाहनांना खूप मोठा अनर्थ सहन करावा लागला असता. अग्निशमन अधिकाऱ्याने सांगितले की बऱ्याच दिवसांपासून कचरा न उचलल्याने आग लागली होती. मार्केटमध्ये अनधिकृत बदाम कारखाने चालवून त्यामध्ये निघणारा कचरा या कुंडीत टाकला जातो. तसेच प्लास्टिक, बारदाने सुद्धा या कुंडीत मोठ्या प्रमाणात होती. वेळोवेळी कचरा उचलला जात नसल्याने आग लागली. यापूर्वी देखील धान्य मार्केटमध्ये असाच प्रकार घडला होता. कचरा उचलण्यासाठी बाजार समिती वर्षाला दहा कोटी रुपये खर्च करते, तरी सुद्धा मार्केटमधून कचरा उचलला जात नाही. त्यामुळे स्वच्छता आणि घनकचरा व्यवस्थापन काय काम करतात यावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. Bureau report, A P M C news.